पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पत्नीने अवघड जागी मारल्याने दिव्यांग पतीचा मृत्यू, पतीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. अंबाजोगाईत कौटुंबिक वादातून पत्नीने पतीला लाथाबुक्क्यांनी केलेल्या मारहाणीत अवघड जागी मार लागल्याने दिव्यांग पतीचा मृत्यू झाल्याची घटना अंबाजोगाई शहरातील क्रांतीनगर भागात बुधवारी घडली. या प्रकरणी पत्नीवर अंबाजोगाई शहर ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कैलास सरोदे, वय 37, राहणार क्रांतीनगर, अंबाजोगाई असे मयत कैलास असे मयत पतीचे नाव आहे. कैलासची बहीण ज्योती तरकसे यांनी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार कैलास सरोदे यांचे लग्न 7 वर्षापूर्वी माया हिच्याशी झाले होते. मायाचे हे दुसरे लग्न होते. पहिल्या पतीपासून तिला दोन मुली तर कैलासपासून एक मुलगा आणि एक मुलगी आहे. कैलास हा दिव्यांग आणि दारू पिण्याच्या सवयीचा असल्याने त्याचे पत्नीबरोबर वाद होत होते. माया कैलासला नेहमी उपाशी ठेवत असे. या प्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात माया सरोदे हिच्यावर BNS कलम 105 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास PSI Ravikumar Pawar करीत आहे. शवविच्छेदन अहवालातही तशीच नोंद. नातेवाईकांनी कैलास याला ऑटोरिक्षाने सरकारी दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. कैलास यांचा मृत्यू दारूच्या अतिसेवनामुळे झाला असा सुरुवातीला समज होता. 11 सप्टेंबर रोजी झालेल्या शवविच्छेदन अहवालात मारहाणीत अवघड जागी झालेल्या गंभीर दुखापतीमुळे कैलास यांचा मृत्यू झाला असल्याचे समोर आले आहे. वाद सोडवण्यास आलेल्या शेजाऱ्यांनाही शिवीगाळ. 10 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 वाजता कैलास दारू पिऊन घरी आल्यानंतर दोघात पुन्हा वाद झाला. मायाने संतापाच्या भरात कैलासला खाली पाडून पोटावर व अवघड जागी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर काही वेळाने कैलास घराशेजारी बेशुद्ध पडलेला दिसला. कुटुंबातील लोक, शेजारच्यांनी वाद सोडवण्याचा प्रयत्न केला असता मायाने हस्तक्षेप करू नका, दररोज हा दारू पिऊन असाच करतो, मी याला फुकट सांभाळायचे का असे म्हणत त्यांनाही शिवीगाळ केली. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग महिलेला तलाठ्याने मागितले बिअर बारचे बिल. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने जालना जिल्ह्यात खळबळ. भोकरदन. दिव्यांग महिलेच्या पेन्शन अर्जावर सही करण्यासाठी नांजार तालुका भोकरदन येथील तलाठ्याने सदर दिव्यांग महिलेला बिअर बारचं बिल भरण्याची मागणी करणारा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये धुमाकूळ घालत आहे. या व्हिडिओमुळे हे तलाठी महाशय सध्या राज्यभर चर्चेत आला आहे. या धक्कादायक प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर महसूल विभागाच्या विश्वासार्हतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या प्रकारामुळे जनतेतून संतापाची लाट उसळली असून संबंधित तलाठ्याच्या निलंबनाचा प्रस्ताव तहसीलदार ज्ञानेश्वर काकडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला आहे. या प्रकरणाची अधिक माहिती अशी की, जैनपूर कोठारा येथील एका दिव्यांग महिलेने इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेसाठी अर्ज दाखल केला होता. संबंधित तलाठ्याची सही मिळवण्यासाठी तिच्या नातेवाईकांनी संपर्क साधला असता बारमध्ये दारू ढोसत असलेल्या तलाठ्याने त्यांना चक्क तेथे बोलावून बिअर बारचं बिल भरण्याची अट घातली. सुरुवातीला या महाशयाने अर्जावर सही करून नंतर दारू बिल न भरल्यामुळे केलेली सही खोडून टाकण्याचा संतापजनक प्रकारही घडला. हे प्रकरण एवढ्यावरच थांबले नाही तर आणि त्या तलाठ्याने दिव्यांग महिला अर्जदारास थेट बारमध्ये बोलावण्याचा अट्टहासच धरला. या संतापजनक प्रकाराचा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाल्याने सध्या तो व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. निलंबनाचा प्रस्ताव. प्रकरण गंभीर स्वरूपाचं ठरल्याने तहसीलदार ज्ञानेश्वर काकडे यांनी तातडीने अहवाल सादर करून दारूबाज तलाठ्याच्या निलंबनाचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला आहे. जिल्हाधिकारी स्तरावरून औपचारिक आदेश देण्यात येणार असून त्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद.